जालन्यात इथेनॉलनं भरलेल्या टँकरला लागली अचानक आग. समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 367.4 मुंबई कॉरिडॉर येथील घटना. घटनेत सुदैवानं जीवितहानी नाही. आज दिनांक 17 रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात इथेनॉलनं भरलेल्या टँकरला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. जालन्याच्या समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 364.7 मुंबई कॉरिडॉर इथं ही घटना दिनांक 16 रोजी रविवारी मध्यरात्री घडली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. इथेनॉलनं भरलेला टँकर क्रमांक RJ 09 GE 5373 नागपूरहून मुंबईकडे जात होता. दरम्यान जालन्याच्या गुंडेवाडी शिवार परिसरात टँकर चालक जितेंद्र कुमार रामचंद्र प्रसाद पांडे वय वर्ष 36 यांना टँकरला आग लागल्याचं दिसून आलं. त्यांनी तत्काळ टँकर रस्त्याच्या कडेला उभा करून महामार्ग पोलिसांना याची माहिती दिली. टँकरमध्ये इथेनॉल केमिकल असल्यानं मोठा पेट झाला आणि पाहता पाहता आगीनं विक्राळ रूप धारण केलं. माहिती मिळताच महामार्ग पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशामक अधिकारी माधव पानपट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र टँकरचं टायर आणि मागील भाग पूर्णतः जळून मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेमुळे समृद्धी महामार्गावर काही काळ खळबळ उडाली होती.